अहो आप्पा, काल सकाळी नंदूची बायको गेली ना पळून. काय बोलतो राव, पळून गेली?
ते शेतकरी नवरा दिलाचा राजा शोभल ग.
आता ही बैलगाडी अशी बुड्डी बरोबर विमानात बसून जाणार लंडन.
घडताच मिलन दोन जीवाच, त्याला बंगल्यात गाडीत पैशात तोलू नका.
नमस्कार, मी ज्योती गायकर. मी येत आहे नवरदेव चित्रपटाच्या माध्यमातून तुम्हा सर्व रसिक प्रेक्षकांच्या भेटीला. उद्या दिनांक नऊ जानेवारी दोन हजार पंचवीस गुरुवार ठीक दुपारी बारा वाजता आपल्या जवळच्या चित्रपटगृहात मी येत आहे आणि तुम्ही सर्व प्रेक्षकांनी शेतकरी राजाचा संघर्ष, व्यथा आणि यशोगाथा यशोगाथा बघण्यासाठी सहकुटुंब सहपरिवार उपस्थित राहावे ही सर्वांना आग्रहाची विनंती. मग येताय ना नवरदेव पाहायला?